नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शनधारकांना रेल्वेने दिली मोठी सुविधा, जाणून घ्या अपडेट याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आज आपण रेल्वेची पेन्शन योजना पाहणार आहोत. रेल्वे निवृत्ती वेतनधारकांचे कुटुंब निवृत्तीवेतन घेत असलेल्या मुलींना हा भत्ता मिळणार आहे. पूर्ण माहिती जाणून घेऊयात. रेल्वेने पेन्शनधारकांना दिली मोठी सुविधा. भारतीय रेल्वेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून विधवा, अविवाहित आणि घटस्फोटित मुलींना निश्चित वैद्यकीय भत्ता देण्याचा निर्णय घेतला आहे. रेल्वे निवृत्ती वेतनधारकांचे कुटुंब निवृत्ती वेतन घेत असलेल्या मुलींना हा भत्ता मिळणार आहे. एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रेल्वे मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेत या निर्णयाची माहिती देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये असे म्हटले आहे की अशा मुली ज्या रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आश्रित म्हणून आधीच नोंदणीकृत होत्या, त्यांच्या पालकांच्या मृत्यूनंतरही ते एफ एम एसाठी पात्र आहेत. चला तर मग विधवा, अविवाहित आणि घटस्फोटित मुलींना निश्चित वैद्यकीय भत्त्याचा लाभ कसा मिळू शकतो हे आपण जाणून घेऊयात. निश्चित वैद्यकीय भत्ता म्हणजे काय? निश्चित वैद्यकीय भत्ता ही मासिक आर्थिक मदत आहे जे रेल्वे निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्यांना दिले जाते, जेणेकरून ते त्यांच्या वैद्यकीय गरजा पूर्ण करू शकतील. हा भत्ता विशेषतः कुटुंबातील सदस्य असलेल्यांसाठी महत्त्वाचा आहे. कोणाला कोणत्याही प्रकारची कौटुंबिक निवृत्ती वेतन मिळते? मागील ऑर्डर आणि त्यांची स्थिती. रेल्वे मंत्रालयाने असे स्पष्ट केले आहे की हा निर्णय आधीच्या आदेशांना मागे टाकत आहे, जे सात जुलै दोन हजार चौदा आणि तेरा सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी रिलीज झाले. तसेच दोन हजार बावीसमध्ये विविध रेल्वे झोनला जारी केलेले स्पष्टीकरण देखील या नवीन नियमामुळे रद्द मानले जाईल. रेल्वे मंत्रालयाच्या या निर्णयामुळे त्या विधवा, अविवाहित आणि घटस्फोटित मुलींना मोठा दिलासा मिळाला आहे, जे कुटुंब पेन्शनवर अवलंबून आहेत. या निर्णयामुळे त्यांच्या वैद्यकीय खर्चाचा बोजा काही प्रमाणात कमी होणार आहे आणि ते त्यांचे जीवन अधिक सन्मानाने आणि सुरक्षिततेने जगू शकतील. हे पाऊल रेल्वे निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या अवलंबितांसाठी महत्त्वपूर्ण आणि सकारात्मक बदल दर्शवते. फायदे कसे मिळवायचे? हा निर्णय त्या मुलींसाठी मोठा दिलासा देणारी बातमी आहे. आईवडिलांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्तीवेतन कोणाला मिळते? रेल्वे बोर्डाने स्पष्टीकरण दिले आहे की या मुली त्यांच्या पालकांच्या पेन्शन आणि वैद्यकीय सुविधांचा वारसदार असतील तर त्यामुळे ती निश्चित वैद्यकीय भत्त्यासाठी देखील पात्र असेल. या निर्णयानुसार त्यांना दरमहा ठराविक रक्कम दिली जाईल, जेणेकरून ते त्यांच्या वैद्यकीय गरजा पूर्ण करू शकतील. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.